हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर हा आहे 22 सप्टेंबरचा व्हिडिओ, म्हणजे ज्या दिवशी आपली घटस्थापना झाली तर त्या दिवशीचा व्हिडिओ. सकाळी आई नरवाडला जाणार होत्या, कारण तुम्हाला तर माहीत असेल की आमचा घट हा दरवर्षी नरवाडला असतो, त्यामुळे आई गावाकडे जाणार होत्या. त्यामुळे त्यांनी सकाळी लवकर उठून सगळ्या देवांना स्वच्छ करून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग मी बाकीची सगळी तयारी करते इथं. आणि फक्त इथे आम्ही सांगलीमध्ये घट बसवत नाही, जे माझे आधीपासून व्हिडिओ बघतायत त्यांना माहिती असेल. तर इथे फक्त आम्ही पानावरती पूजा मांडतो. तर अशा पद्धतीनं मी सगळ्या देवांना आईने पंचामृत वगैरे बनवून ठेवलेलं होतं, तर अभिषेक करून त्याच्यानंतर सगळ्यांना सगळ्या देवांची मस्त अशी आरास करून घेतलेली आहे. सगळ्यांना व्यवस्थित पानावरती बसवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा इथे मोठा दिवा तयार केलेला आहे, जो की 9 दिवस आम्ही अखंड त्याला सुरू ठेवतो.
आता गणपती बाप्पाला चला नाही रे, झालं गणपती बाप्पा गेले आता.
तर आता तुम्ही म्हणाल की आम्ही कुठे निघालो आहे, तर आम्ही निघालो आहे तुळजापूरला. आमचं दरवेळचं असतं, आम्ही आली लहर केला कहर असं आम्ही पटकन डिसिजन घेतो, ठरवतो आणि जायचं म्हटलं की आम्ही उठून निघायला लागतो. तर आम्ही संध्याकाळी ठरवलं की जायचं तुळजापूरला आणि बघितलं तर रात्री ॲक्च्युली ठरलं होतं की 12 नंतर आंघोळ्या वगैरे करून निघायचं 12-1 वाजता, की म्हणजे तिथं पहाटे पोहोचेन आणि दर्शन होईल. पण म्हटलं की मुलं नंतर गर्दी होणार आणि मुलं जास्त वेळ रांगेत आतमध्ये थांबत नाही, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की जेवण झाल्या झाल्या निघायचं आणि आम्ही निघालो आहे.
लाईन लाईन पळा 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 करायचं.
जेवण वगैरे केलं, रात्रीच आम्ही सगळ्यांनी परत आंघोळ्या केल्या, कारण देवीला आम्ही तिथे पोहोचणार होतो मध्यानरात्री, त्याच्यामुळं. आणि दुसऱ्या दिवशीचा रंग होता लाल, त्यामुळं आम्ही तिघी लाल रंगाच्या साड्या नेसलो होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही 10-10:30च्या दरम्यान घरातून निघालो जायला. परत त्याच्यानंतर आम्हाला तिथं जायला तुळजापूरमध्ये जायला 1:30 वाजले होते, पण आतमध्ये एंट्री देत नव्हते.
चालवायला आणि पळवायला.
तर त्यांनी गाडी पार्किंग खूप लांब केलेलं होतं. गाडी पार्क केली आणि त्याच्यानंतर आम्ही रिक्षा करून मंदिरापर्यंत आलो. आणि त्याच्यानंतर आईने तिथं मी जी मगाशी मूर्ती दाखवली तर ती मूर्ती आईंनी घेतली. आणि त्याच्यानंतर आम्ही रांगेत जायला आम्हाला 2 वाजले होते. त्याच्यानंतर व्यवस्थित सगळं दर्शन करून आम्हाला बाहेर पडायला 4:45 झालेले होते. आणि आमच्यासोबत तिथे एक 2 दादा होते, ते आमच्या थोडंसं भरपूर पुढे होते आमच्या, पण त्यांचा आवाज इतका मोठा होता आणि ते दोघंही इतकं छान देवीची गाणी एवढ्या मोठ्याने म्हणत होते ना, खूप भारी फिलिंग येत होतं. आम्ही 3 तास रांगेमध्ये होतो आणि त्याच्यानंतर आमचं दर्शन छान झालं, कारण एवढा वेळ रांगेत घालवल्यानंतर दर्शन जर व्यवस्थित झालं तर मनाला एक वेगळं समाधान मिळतं. आणि त्याच्यानंतर आमची सगळी मुलं त्यावेळेला पूर्ण वेळ पूर्ण रात्र जागी होती. एकतर पूर्ण रात्र जागी होती आमची मुलं आणि त्याचबरोबर स्वतः म्हणजे पूर्ण आमच्याबरोबर रांगेतून चालत होती ती, त्याच्यामुळे ती खूप दमली होती. तरीही तिथे गेल्यानंतरचा त्यांचा जो उत्साह होता तो काहीतरी खूप वेगळा असा होता. आणि नवरात्र असल्यामुळे मंदिराला इतकं छान सजवलेलं होतं, म्हणजे खरोखर ना मन असं भरून पावत होतं. डोळ्याचं पारणं फिटतं वगैरे म्हणतात ना, असा काहीसा तिथला नजारा होता. आणि जागोजागी वेगवेगळ्या रूपामधल्या देवीच्या प्रतिमा बनवल्या होत्या. तिथं सगळेजण फोटो काढत होते. तुम्हीसुद्धा माझा फोटो पाहिला असेल.
बघ यज्ञ मंडप आहे इथं, तिथं शंभू एक पलीकडे केले बाई छान. तू दाखव, चल दाखव. बघ किती लाइटिंग केलंय सगळीकडं. आता दिदा दमल्या, दिदा बसल्या बाबाच्या काकत. रोज डेकोरेशन करतात नवीन नवीन. बघ केवढं मोठं फुल आहे. बघ केवढे फुलं माळा बनवल्यात. बघ. हा बघ तिथं पण शंभो केलंय.
हाती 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 हाती.
हा शंभो आहे शंभो.
मम्मा हाती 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 हाती. किती फुलं आहेत,
किती फुलं लावल्यात.
किती लागल्यात बाबा, मम्मा.
हो ग.
किती लागल्यात लागल्यात अजून फुल लागल्यात.
हा, सगळीकडे लावलेत फुल भरपूर. बघ, हे काका लावायला लागले तिथं.
आणि तुम्ही इथं बघू शकताय, आमचं दर्शन एवढ्या पहाटे 4:45 वाजता झालेलं होतं, तरीसुद्धा त्या मंदिराच्या परिसरामध्ये इतकी गर्दी आहे, इतकी लोकं आहेत ना, बापरे. म्हणजे खरं तर आम्ही ज्या वेळेला आई मूर्ती आणायला गेल्या होत्या त्यावेळेला जिथे सुरुवातीची रांग सुरू होणार होती तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो होतो. तर तेवढ्या आमच्या त्या तेवढ्या वेळामध्ये ना आमच्यासमोर 100-200 लोकं आतमध्ये गेली. आणि एक मजा म्हणजे ना, उत्साह देवीला जाण्याचा एक प्रत्येकाचा वेगळा असतो आहे. एक तिथे एक आजीबाई होत्या, ज्यावेळेला आम्ही एंट्री केली त्यावेळेला तर त्या आजीबाई त्या बॅरिगेट्सच्या मधून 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 एवढ्या जोरात पळत होत्या आणि त्यांच्याबरोबर जी लोकं होती ती अरे अगं म्हातारे थांब, अगं म्हातारे थांब, पळू नको असं ओरडत होती. इतकं भारी वाटत होतं. आणि त्या आजीबाई मात्र एकदम बारीक सडपातळ होत्या, त्याच्यामुळे त्या लाईनमधून न जाता त्या बॅरिगेट्सच्या मधून मधून एवढ्या जोरात अशा पळत होत्या, असं वाटत होतं की त्यांच्या अंगात जणू काहीतरी असं संचारलं आहे. आणि सिरियसली खूप म्हणजे खूप त्या एकदम काटक होत्या, खूप भारी. आणि त्याच्यानंतर आमचं दर्शन झालं, आम्ही बाहेर आलो. तर बाहेर समोर म्हणजे आता दर्शन सगळं झालं उलटं, आतमध्ये तिकडून गेलो आम्ही आणि बाहेर इकडून आलो आहे. आणि त्याच्यानंतर इथं समोर तुम्ही बघू शकताय कसलं भारी, किती भारी देखावे केले होते, किती मस्त ना. असं बघितलं की नाही सिरियसली असं सगळं खूप भारी होतं, खूप भारी, खूप भारी, खूप भारी. आणि आपण देवीला गेलं की या अशा बांगड्या घालतोच. तुम्हीसुद्धा माझ्या अलीकडच्या रील्समध्ये वगैरे बघितल्या असतील की माझ्या हातामध्ये या बांगड्या होत्या. तर आम्ही सगळ्यांनी या बांगड्या घातल्या आणि त्याच्यानंतर आमच्या गाडीकडे जायला निघालो, कारण आम्हाला परत रिक्षा करून खूप लांब जायचं होतं, कारण आमचं गाडी पार्किंग खूप लांब होतं. आणि जाता जातामध्ये खूप छान शिवाजी महाराजांचा एक पुतळा होता, तर तो बघताना खूप भारी वाटलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला comment मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक like करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, त्याचबरोबर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचेल. त्याच्यानंतर मुलांनीसुद्धा तिथं थोडीशी शॉपिंग केली आणि ते लेझर लाईट वगैरे काय असतं तर ते घेतलं. आणि मी सुद्धा माझ्यासाठी, सानूसाठी, आवनीसाठी आणि आवनीची फ्रेंड इशू हिच्यासाठी तिथल्या वेगळ्या थोड्याशा चांगल्या बांगड्या घेतल्या. आणि आमचं दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग तिथूनच सुरू झालं, कारण दर्शन लवकर झालेलं होतं, दुसरा दिवस आमच्याकडे होता, तर त्यामुळे आमचं तिथून अक्कलकोटला जायचं ठरलं. तर पुढचा व्हिडिओ हा मी अक्कलकोटमधल्या दर्शनाचा तुम्हाला share करेन, तर त्याच्यासाठी स्टे ट्यून. आणि ह्या अशा रिक्षामधून आम्ही आमच्या गाडीकडे जायला निघालो होतो. मागे भाऊजी, शिव आणि अवनी बसलेले आहेत.
आपण 4-5 ला आला असतो, आता आला असतो हे नाही. एकला निघला असतं तर. होय, आता ह्या टायमिंगला आला असतो तर लईच गर्दी, आपल्याला लई उशीर लागला असता. नाही, दुपारी 2-3 वाजता असतात. तुम्ही नुसतं बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
तर असा हा माझा घटस्थापनेच्या दिवशीचा छोटासा व्लॉग.